संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने विविध मागण्या संदर्भात Pusad पंचायत समिती समोर भव्य आंदोलन करण्यात आले. यामध्ये थकीत इंटरनेट बिल संगणक परिचालकांना सुधारित आकृतीबंधात समाविष्ट करून घेणे, समावेश होत नाही तोपर्यंत वीस हजार रुपये मानधन देणे, प्रोजेक्ट व्यतिरिक्त कामे दिल्यास त्याचा वेगळा मोबदला देणे, कंपनी व शासनाने दिलेली चुकीची टार्गेट पद्धत बंद करणे, मानधन जमा करणे व मिळत असलेला मानसिक त्रास बंद करणे इत्यादी मागण्यांचा समावेश आहे. पुढील आंदोलन हे अठ्ठावीस अकरा दोन हजार तेवीस रोजी जिल्हा परिषद Yavatmal येथे आयोजन आयोजित करण्यात आले असून दिनांक चार बारा दोन हजार तेवीस रोजी राज्यातील सर्व सन्माननीय आमदार व खासदार यांचे घरासमोर धरणे आंदोलन होणार आहे आणि या सर्व आंदोलनाचा शासनाने विचार न केल्यास दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी हिवाळी अधिवेशनावर भव्य morcha काढून मागण्या मान्य होईपर्यंत धरणे आंदोलन करण्यात येईल असे तालुका अध्यक्ष अरुण बर्डे यांनी सांगितले. या धरणे आंदोलनाला Pusad विधानसभेचे आमदार इंद्रनील नाईक, Yavatmal जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष बाळासाहेब पाटील कामारकर, गटविकास अधिकारी राठोड साहेब यांनी भेट दिली व सकारात्मक चर्चा केली. माननीय आमदार साहेबांनी सदर विषय व मागण्या समजून घेऊन हा विषय अधिवेशनात मांडण्याचे आश्वासन दिले. आंदोलनात तालुका अध्यक्ष अरुण बर्डे, उपाध्यक्ष सचिन ठाकरे, सचिव शरद पवार, संघटनेचे सर्व पदाधिकारी व सर्व केंद्र चालक उपस्थित होते.
संगणक संगणक परिचालक संघटनेच्या वतीनं आपली योग्य ती मागणी यावलकर समितीमध्ये आपली शिफारस घेऊन कर्मचारी दर्जा देण्याबाबत अशा काही अनेक विविध योजनांचा व अनेक मागण्यांचं आपलं हे बेमुदत संप चालू आहे. तरी Pusad तालुका या संघटनेच्या वतीनं अतिशय सुंदर हा भव्य या ठिकाणी आंदोलन उभं राहिलं, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.
नमस्कार, मी अरुण बर्डे, तालुका अध्यक्ष Pusad, महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत संगणक कर्मचारी संघटना. आम्ही मागील बारा ते तेरा वर्षापासून ग्रामपंचायत स्तरावर ऑनलाईनशी संबंधित असलेले सर्व कामे करत आलेले आहोत. त्याचप्रमाणे शासनाने व कंपनीने वेळोवेळी दिलेल्या सूचनेनुसार आम्ही मागील बारा ते तेरा वर्षापासून त्या पदावर काम करत आहोत. परंतु मुंबई, नागपूर किंवा इतर अनेक ठिकाणी आम्ही मोठमोठाले आंदोलनं, मोर्चे काढून सुद्धा शासनाने किंवा कंपनीने कुठल्याही प्रकारची आमची दखल घेतलेली नाही. त्यामुळे यावर्षी सुद्धा आम्ही विविध प्रकारचे आंदोलनाचं नियोजन आमच्या राज्य कमिटीमार्फत आयोजित केलेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज पंचायत समिती Pusad येथे एक दिवसीय धरणे आंदोलनाचं नियोजन आम्ही केलेलं आहे. त्यानिमित्त आम्ही सर्व Pusad तालुक्यातील सर्व केंद्रचालक बंधू इथे उपस्थित झालेले आहोत. आमच्या जे काही स्थानिक लेवलच्या मागण्या आहेत त्यापैकी महत्त्वाची एक मागणी म्हणजे आमच्या केंद्रचालक बांधवांनी मागील बारा वर्षामध्ये जे इंटरनेटसाठी लागणारा खर्च हा स्वयं स्वयं स्वतःच्या खिशातून केलेला आहे, त्याचा मोबदला आमच्या काही संगणक परिचालक बांधवांना भेटलेला आहे. परंतु बरेच असे बांधव आहेत की ज्यांना आजपर्यंत आमचा इंटरनेटचा थकीत मोबदला मिळालेला नाही, तो त्वरित देण्यात यावा ही आमची आजची स्थानिक लेवलची प्रमुख मागणी आहे. त्याचप्रमाणे आम्हाला जे आमच्या प्रोजेक्टच्या बाहेरचे कामं सांगितलेले जातात त्याची आमच्यावर सक्ती केली जाते, ती सक्ती करू नये हा सुद्धा आज आम्ही इथं आमच्या संघटनेच्या वतीने मांडत आहोत. त्याचप्रमाणे आज पूर्ण महाराष्ट्र बंद असताना सुद्धा तालुका स्तरावरील आमच्या जे आमच्या स्वतःच्या जे वैयक्तिक युजरनेम किंवा पासवर्ड असतात याचा वापर करून जे काही कामं होत आहेत हे त्वरित थांबवण्यात यावेत, हे सुद्धा आमची आज इथं मागणी राहणार आहे. त्याचप्रमाणे राज्य लेवलच्या ज्या काही मागण्या आहेत त्या की माननीय यावलकर समितीच्या शिफारशीनुसार आम्हाला कर्मचारी कर्मचारी दर्जा देण्यात यावा. त्याचप्रमाणे किंवा जोपर्यंत ही प्रोसेस होणार आहे, जोपर्यंत त्याचा प्रोसेसला वेळ लागत असेल तर आमच्या सर्व महाराष्ट्रातील सर्व संगणक परिचालकांना वीस हजार रुपये मानधन देण्यात यावं, ही सुद्धा आमची एक प्रमुख मागणी राहणार आहे.
त्याचप्रमाणे आम्हाला ग्रामपंचायत स्तरावर काम करत असताना स्थानिक प्रतिनिधी यांचा सुद्धा हस्तक्षेप होत असतो. काही ठिकाणी सह सहकार्य मिळते, परंतु बऱ्याच ठिकाणी स्थानिक हस्तक्षेप झाल्यामुळं आमच्या संगणक परिचालकांना काम करताना अडचण निर्माण होते. त्याप्रमाणे त्यामुळे आम्ही आम्हाला एक जॉब सिक्युरिटी असावी, ज्याचे पूर्ण अधिकार हे शासनाला असावेत, अशी सुद्धा एक आमची राज्य संघटनेच्या मार्फत एक मागणी आहे. ती सुद्धा शासनाने मागणी करावी, मंजूर करावी. त्यानंतर आमच्या जो आम्हाला वेगळं काम सांगण्यात येते त्या कामाचा आम्हाला ठराविक आणि ठराविक आणि योग्य तो असा मोबदला मिळावा, ही सुद्धा आमची एक राज्य लेवलला मागणी आहे. आणि या कार्यक्रमाची रूपरेषा, या नियोजनाची रूपरेषा याप्रमाणे राहत आहे की आज वीस तारखेला आपण पंचायत समिती समोर आम्ही एक दिवसीय धरणे आंदोलन करत आहोत. त्याच्यानंतर येणाऱ्या हा अठ्ठावीस तारखेला जिल्हा परिषद समोर आमचं भव्य दिव्य असं एक दिवसीय धरणे आंदोलन राहणार आहे. त्यानंतर चार तारखेला आम्ही आमचे जे स्थानिक जे प्रतिनिधी आमदार किंवा खासदार असतील त्यांच्या घरासमोर आम्ही आमच्या मागण्या घेऊन धरणे आंदोलन करणार आहोत. आणि या सर्व गोष्टीचा जर शासनावर काही परिणाम नाही झाला, आमच्या कुठल्याही गोष्टीचा जर त्यांनी विचार नाही केला, तर येणाऱ्या अकरा डिसेंबर रोजी आम्ही नागपूर येथील हिवाळी अधिवेशनावर भव्य दिव्य असा morcha देणार आहोत. मग तो morcha हा कुठल्याही प्रकारे आम्ही यावेळेस मागे घेणार नाही, कारण आम्हाला प्रत्येक वेळेस शासन आम्हाला आश्वासनं देते, आमच्यासोबत बैठकीसुद्धा लावते, परंतु त्या बैठकीमध्ये काहीही निष्पन्न होत नाही. आम्ही मोकळ्या मनाने किंवा शासनावर विश्वास ठेवून आम्ही आमचा morcha माघारी घेतो, परंतु आम्हाला त्यानंतर कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद दिला देत जात नाही किंवा कुठल्याही प्रकारचा आमचा विचार केला जात नाही. त्यामुळे यावेळचा morcha हा आमचा अत्यंत कठीण परिस्थितीत होता. दिवाळीला सुद्धा आमचं मानधन झालं नव्हतं. आमच्याजवळ कुठल्याही प्रकारचा आज पैसा नसताना सुद्धा आम्ही ते आंदोलन करत आहोत. आजच्या या मोर्चाच्या व आंदोलनाच्या निमित्ताने विनंती करतो की त्यांनी आमचा विचार करून आमच्या जे रास्त मागण्या आहे त्या त्वरित निकाली काढाव्या, जेणेकरून आम्हाला morcha काढण्याची वेळ येऊ देऊ नये. तरी पण या निमित्तानं मी शासनालाही विनंती करतो आणि महाराष्ट्रातील सर्व माझ्या संगणक परिचालक बांधवांना हे आवाहन करतो की त्यांनी कामबंद आंदोलन आंदोलनामध्ये कुठल्याही प्रकारचं काम न करता आपली बाजू ही स्ट्रॉंग ठेवावी आणि कामबंदला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देऊन शासनाला आपली किंमत दाखवून द्यावी, जेणेकरून आपला विचार केला जाईल.